नमस्कार, स्वराज्य व्हॉइस यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आता एका निषेध आंदोलन आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. त्याआधी स्वराज्य व्हॉइस या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. भाजप आध्यात्मिक आघाडी धुळे ग्रामीण जिल्हा यांच्या वतीने निषेध आंदोलन काल दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. श्री राम मंदिर साक्री येथे भाजपा आध्यात्मिक आघाडी धुळे जिल्हा ग्रामीण चे अध्यक्ष हरिभक्तपरायण श्री विलास आबा मोरे यांच्या अध्यक्षतेखाली वाशी येथील संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात राष्ट्रीय नेते माननीय शरद पवार आणि खासदार छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरकर यांच्या उपस्थितीत ज्याला उभा महाराष्ट्र ओळखत नाही असे ज्ञानेश महाराज नाराव यांनी हिंदू देवी देवतांची उपेक्षा होईल अशा शब्दात टीका केली. यावेळी बोलताना ज्ञानेश्वर महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र आणि सीतामाता आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एकेरी शब्दात उल्लेख केला आणि घोर अपमान केला. या नालायक माणसाचे भाषण ऐकताना माननीय शरद पवार व खासदार शाहू महाराज यांना लाज कशी वाटली नाही, यासाठी भाजपा आध्यात्मिक आघाडी धुळे जिल्हा ग्रामीण व साक्री तालुका भाजपच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे व आंदोलनही करण्यात आले आहे. यावेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे वेळोवेळी विदेशात जाऊन भारताविषयी, हिंदू संस्कृतीविषयी खोटा प्रचार करतात. यावेळेस अमेरिकेत असताना काँग्रेस व राहुल गांधी चेहरा कसा दलित आदिवासी बांधवांच्या विरोधात आहे. त्यांनी यावेळेस काँग्रेस जर सत्तेत आली तर भारतातील दलित आदिवासी यांचे आरक्षण संपवण्याचा कट रचलेला दिसून येत आहे. पण हे भारतीय जनता पार्टी व मोदी सरकार कधीही होऊ देणार नाही अशा शब्दात निषेध करून आंदोलनात उपस्थित भाजपा आध्यात्मिक आघाडी धुळे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष विलास आबा मोरे, उमेश नेरकर, सरचिटणीस भाजपा आध्यात्मिक आघाडी धुळे जिल्हा सुभाषदादा धमनार, हंसराजदादा घोडदे, पितांबर भाऊ महिर, रावण भाऊ महिर, दशरथ भाऊ कळंबीर, धोंडू भाऊ कळंबीर, साक्री तालुका आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष बोरसे भाऊसाहेब, तसेच भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस शैलेंद्र आजगे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष संजय अहिरराव सर, श्रीराम मंदिर साक्री ट्रस्टचे अध्यक्ष भाई भोसले, माजी तालुका अध्यक्ष वेडू सोनवणे, तालुका सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेश शेवाळे, साक्री शहर सरचिटणीस पंकज हिरे, विनोद भाऊ साक्री, विजय पवार मुंबई, विशाल देवरे आष्टाने, भावसार सर साक्री, सोमेश हिरे साक्री, मनोहर नेरकर, मनोभाऊ कळंबीर, दीपक कोठवडे साक्री व अनेक भाजपचे पदाधिकारी या आंदोलनात उपस्थित होते.
शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे.